आहे. गोमातेचे अनमोल महत्त्व. गोमाता, जिच्यावर आपल्या जीवनाचा आणि परंपरेचा आधार आहे. प्रत्येक महत्वाकांक्षेची पूर्तता गोमातेच्या कृपेवर अवलंबून असते. तरीही आपण तिची सेवा करण्यास वेळ काढू शकत नाही, ही खेदाची गोष्ट आहे. तिच्या महत्त्वाला समजून घेऊया. जीवनातील आधार आणि अंतिम गती. गोत्र. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गायीचा पुत्र म्हणून होतो, म्हणूनच त्याला गोत्र, गोत्राण आहे. शुभ अशुभ. प्रत्येक व्यक्तीला गोधुळीच्या शुभ मुहूर्तावर विवाह हवा असतो. मोक्ष. प्रत्येक व्यक्तीला मृत्यूनंतर गोलोकधाम, गोलोकवास प्राप्त करायचे असते. वैतरणी पार. प्रत्येक जीवाला मृत्यूपूर्वी गोदान करून वैतरणी नदी पार करण्याची इच्छा असते. 2. गोमातेच्या उपस्थितीचे आणि अंशांचे लाभ. गोमातेचा अंश, लाभ आणि महत्त्व. 1. श्वासोच्छ्वास. ज्या ठिकाणी गायमाता आनंदाने श्वास घेते, तेथील वास्तुदोष आपोआप नष्ट होतात. 2. आवाजाची, आनंदाची. गायमाता आनंदाने हुंकारते, रडते, त्या ठिकाणी देवता फुलांचा वर्षाव करतात. 3. गोठ्यात निवास. गायीच्या गोठ्यात साक्षात लक्ष्मीचा वास असतो, ज्यामुळे समृद्धी येते. 4. नेत्र. गायीच्या उजव्या डोळ्यात सूर्य आणि डाव्या डोळ्यात चंद्र वास करतो. 5. खुर. गोमातेच्या खुरांमध्ये नागदेवता वास करते. गाय ज्या ठिकाणी फिरते त्या ठिकाणी साप आणि विंचू येत नाहीत. 6. शेपटी. हनुमानजी मातेच्या शेपटीत राहतात. दृष्टीदोष असलेल्या व्यक्तीने गायीच्या शेपटीला डोके लावल्यास दृष्टीविकारापासून मुक्ती मिळते. 7. वशिंड. पाठीवरील उंच भाग. या वशिंडात सूर्यकेतू नाडी आहे. रोज सकाळी अर्धा तास पाठीवर हात फिरवल्याने रोग नष्ट होतात आणि सोन्याचे तत्व प्राप्त होते. 8. दूध. गायीच्या दुधात सोन्याचे तत्व आढळते, ज्यामुळे रोग होण्याची शक्यता कमी होते. 9. चार पाय. गायीच्या चार पायांमधून प्रदक्षिणा केल्याने व्यक्ती भयमुक्त होतो. 3. गोमातेची सेवा आणि त्याचे फळ. पंचगव्य. गायीचे दूध, तूप, लोणी, दही, शेण आणि गोमूत्र यांपासून बनवलेले पंचगव्य हजारो रोगांवर औषध आहे. याच्या सेवनाने असाध्य रोग नष्ट होतात. देवतांना भोग. गायीला चारा खायला दिल्याने 33 कोटी प्रकारांतील देवतांना भोग अर्पण केले जातात. भाग्यरेषा. ज्या व्यक्तीची भाग्यरेषा झोपलेली असेल, त्यांनी तळहातावर गूळ ठेवून गाय मातेला जिभेने चाटल्यास त्यांची झोपेची भाग्यरेषा उघडते आणि त्यांना यश प्राप्त होते. आरती आणि दृष्ट काढणे. गायीच्या गळ्यात घंटा बांधावी. त्या घंटा वाजवून गायीची आरती केली जाते. गायीची शेपटी डोक्यावर फिरवून दृष्ट काढतात. धार्मिक महत्त्व. महान विद्वान धर्मरक्षक गोकर्णजी महाराज यांचा जन्म गायीच्या पोटातून झाला होता. देवदेवतांनी या पृथ्वीतलावर केवळ गाय मातेच्या सेवेसाठी अवतार घेतला आहे. गोमातेची सेवा करा आणि तिचे आशीर्वाद मिळवा. तुम्हाला गोमातेच्या पूजनासंबंधी किंवा तिच्या